धांदल नुसती धांदल.
जशा आतमध्ये घुसलं दोघी वेळ हात सोडलं.
दोघे हात सोडलं धांदल.
ती कुठे गेली दीदी? आलो प्रणयच्या इथे आणि प्रणयच्या इथे गणपती नाही येऊ दे, कधी पण येऊ दे, त्याची सोय हटकेच असते. आता पण त्याने ए बाबा काय करते?
हवा खाली.
<laughs>
सरप्राईज!
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
ये दिदू आणि शोना आलेत.
ये
ये आणि आज होणार पार्टी.
माऊकडे पार्टी पंकज मामाकडून.
ये ये अजून अजून
मॉलला जाऊ. गेम झोन मध्ये जाऊ.
अजून
स्नो वर्ल्डला जाऊ.
आणि स्नो वर्ल्डला गेल्यावर सोना काय करते? लास्ट टाइम आम्ही स्नो वर्ल्डला गेलेलो, आम्हाला तिने अर्धा तास पण नाही थांबून दिला.
मी ना
ए मला घरी जायचे, मला घरी जायचे, कोण बोलत होतं? किती रडत होती ना दिदू?
मी आता नाही रडणार, नाही रडणार.
काय का? सो आम्ही रात्री छासच्या हल्दीला गेलेलो, तिथे सोना आणि दिदू आलेले. मग
मी माऊ मला हे होत होता ना, म्हणून मी अशी फुगलेली.
सो that
मग
हा सोना तिथे भेटले हल्दीत, काहीच बोलत नाही, तोंडात मूग भरले. सोना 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 जसा चला तिकडे तर तसं सोना अशी पोपट झाली. कसं
मग मी गाडीत बसून आली माऊकडे आणि दीदी पण आले.
ये
दीदीची लिपस्टिक तशीच होती.
आणि माझे टी शर्ट घातलेत दोघींनी.
मामाला छोटी दीदी मावती.
<laughs> वन पीस, वन पीस झालाय, वन पीस.
आता मी पाऊ मला मी पण फ्रॉक घेते.
आणि हो येतो तुला? अरे वा.
मला ना मामाकडे एक माऊचा टी शर्ट आहे रेनबो वाला वाटतं, तो मला होतो पूर्ण पिंक वाला.
हा. आणि हा जी माझी नाईटी तुम्ही बघता, मला चिडवतात त्या नाईटीवरून, ती नाईटी मी घातली, परत ताई गेल्या ताई घालते कधी कधी, आता ती नाईटी दिदू पण घालते.
मी एकदा घातलेला.
<laughs> त्या दिवशी व्हिडिओ कॉल.
अगदी घालतील लोक ते असं बांधायला लागतं.
हा आणि आम्ही रात्री 4 वाजता आलो आणि एवढा पाऊस, एवढी हवा होती का तिथे पूर्ण मांडव पण पडलेला, सगळा म्हणजे सगळं मूड ऑफ झालेला सर्वांचा.
दीदी
मग आम्ही तुम्ही भाईच्या ब्लॉगमध्ये बघितलाच असेल, आम्ही बँडवर नाचलो, भरपूर नाचलो, फुल एन्जॉय केला आणि रात्री 4 वाजता घरी आलो.
पण मी
आणि एवढी हवा, एवढा वारा, तर मी सगळ्या कुंड्या खाली ठेवल्यात.
कारण इथून पडतात. त्या दिवशी कुंडी माकडाने वानरानेच पाडली आणि तोडली.
माकडानं माझी चप्पल फाडल.
वांदर वांदर.
वांडर.
माझी चप्पल
ए, तुझ्या घरी जा.
कुत्रा.
तुझ्या घरी जा.
तो इथे येऊन बसलाय.
त्याच्या घरी पाठव.
वरती आलेला, काल वरती आलेला कोण नव्हता घरात तर.
हो ना, सकाळी.
नाही, रात्री.
अच्छा हा, रात्री रात्री बरोबर.
ते दोन कुत्रे मागून लागलेले.
तो इथं सू करल, सू करल तो इथं.
नाही, इथे नाही करत तो, खाली जातो.
त्याला खाली खाली पाठव त्याला.
चला आंघोळ्या करत.
दलिंदर बोलून पाठव.
नको रे, अशा नाही बोलायच्या, <laughs> अशा नाही बोलायचं.
हे वाच माऊ.
काय वाचू? काय आहे ते?
ये TITL.
माऊ पाऊ.
ए पाऊस आला. वाव. काल जेव्हा म्हणजे तिकडे डोंबिवली साईडला पाऊस पडला होता तेव्हा इकडे पाऊस नव्हता, फक्त हवा होती. आणि इकडे आता पाऊस पडायला लागले बघा, थेंब थेंब तुम्हाला दिसत असतील. भिजायचं का?
हा, येस.
आ,
खालती कुत्रा आहे पण.
चलो.
खालती कुत्रा आहे, तो पण तुमच्यासोबत भिजेल.
ए कुत्रा, आंघोळ करायला जा, पाऊस आला मस्त.
तुम्ही आंघोळ केली का?
नाही.
हा मग काय ग इकडे तुम्ही आंघोळ केली? त्याच्या आंघोळीचं टेन्शन घेतेस. चला,
ए तू, ए कुत्रा, तू पण जा आंघोळ करायला खालती, मस्त पाऊस येतो थंडा थंडा.
आणि तुम्ही पण चला आंघोलीला, मस्त फ्रेश होऊन ना आपल्याला निघायचंय.
मॉल मध्ये पटकन मेकअप करून.
येस, मेकअप.
मेकअप.
चला आंघोळ्या करा चला.
चलो चलो
सो चला, आम्ही ह्यांच्या आंघोळ्या झाल्यावर आम्ही रेडी होऊन तोपर्यंत हे पण येतील. ए, दिवा पडला बघ. हे पण येतील आणि आम्ही जाऊ मॉलमध्ये. आणि पुढचं काय होणार आहे, काय प्लॅनिंग असणार आहे ती डायरेक्ट गाडीत आमचा ठरणार आहे, कारण काहीच ठरलेलं नाही, नाही का?
चलो.
हा, आमचा फक्त हेच ठरलाय का आम्हाला मॉलला जायचे.
आणि आणि
हां, मॉलला जायचं.
आणि रात्री पण मस्त हल्दीला जाऊ.
हां, आणि रात्री प्रणयकडे हल्दीला पण जाणार आहोत आम्ही. सो आम्हाला लवकर निघायचं आहे. वाजलेत आता दुपारचे 12. 12 वाजल्यानंतर तरी आंघोळ्या नाही अजून. हां,
तिकडे ते 1 वाजतापर्यंत नसतं.
आलशी. चला चला.
मस्त सुरुवात झाली ब्लॉगला आणि येस, आमची सर्वांची तयारी झालेली आहे हल्दीला जायच्या अगोदर.
आता आम्ही चाललो हल्दीला. पण आज मॉल कॅन्सल केलं, उद्या आम्ही मॉलला जाऊ 9 वाजता.
येस, उद्या 100%, 100%.
शोना आणि दिदी इथे. शोना आणि दिदूला फक्त एकदाच सांगितलं, कारण आम्ही रात्री 4 वाजता आलो, झोप पण नव्हती झाली ना, सगळी थकलेली होतो का.
येस.
दोघींना असं सांगितलं का उद्या जायचं, दोघी पण हा बोलल्या.
हां, सो चला आता पहिले थोडाफार जुडिओला जाऊ, आणि हां, थोडाफारच, जास्त नाही.
बरं आलं. थोडाफार
त्याच्यानंतर हल्दीला जायचं आहे. आणि आपल्या शॉपमध्ये खूप डिमांड होती की सिटीमध्ये भेटतात, गावा ठिकाणी भेटत नाही. 8 पॉकेट जीन्स सो अवेलेबल केलेले आहेत ट्रायलसाठी.
8 पॉकेट.
हां, 8, 1 2 3 4 5 6 7 8.
अच्छा, असं काय?
Yes, 8 पॉकेट, याला 8 पॉकेट बोलतात.
मी तिथंच होते बरं. 8 पॉकेट. हां, ओके.
आणि इथं पण आहे ना.
सो हां, मग ते मोजले ना. भरपूर माझे पोरं यायची की दादा आण, आम्हाला सिटीमध्ये जायला लागते सिटीमध्ये. दादा धावत पळत गेला आणि धावत पळत घेऊन आला आणि ट्राय डायरेक्ट मी ट्राय केला, कसा वाटते. सो कसं वाटते तुम्हीच सांगा.
मस्त मस्त.
बॅगीमध्ये आहे आता. हा, आता ही स्टाईल आहे.
फिरा फिरा, पॅन्टच दाखवते हा फक्त. हां, मस्त वाटतंय.
सो या लवकरात लवकर, यामध्ये 3 कलर आपण अवेलेबल केलेले आहेत, ते मी रील दाखवीनच. या पटापट शॉपला आणि घेऊन जा. पहिली लिमिटेड स्टॉक असतं, थांबत नाही, म्हणून 2 दिवसाच्या आत या आणि घेऊन जा.
<laughs>
आजच मी रील बनवलेली टी शर्टींची, संपला. 1 2 4 5 पॅटर्न आले असते.
हो ना.
या पटापट.
माऊ माऊ, कपड्यांचं दुकान लावले पण कितीला देतात तुम्ही?
काय बेटा?
कितीला आपण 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 आहे ना, आपण स्वस्त जाऊ दे, स्वस्त जायचं आपण, सिटीचा रेट नाही लावत आपण.
कितीला <laughs>
चला
जायचं?
हे बघा माझी फ्रॉक आहे.
आणि ही पण माझी फ्रॉक आहे.
फ्रॉक आहे
ही फ्रॉक नाही,
तुझी फ्रॉक, तुझी स्कर्ट आहे मला तरी वाटतंय.
माझी पण स्कर्टच आहे,
कट नाही तर हे आहे ना, म्हणजे फ्रॉक आहे.
हा,
पण ती दिसत नाही बघा.
ते बघ इथं फ्रॉक आहे,
ई लटकन. ओ हो, लटकन.
कारण की हे
असं असं कंब झालं, कंब झालं. ये ये.
पण इकडचा कपडा मी फाटलाय.
<laughs> अरे यार, तू उचापत्या मगाशी काय करत होती?
मी तुम्ही
मगाशी धागे खेचत होती कपड्यांची. सोना म्हणजे अशी पोरगी आहे का तुला शांत बसवत नाही. वाव, काही क्लायमेट वाटतंय, भारी वाटतंय ना?
हा नाही, असं मस्त हवा सुटलेली.
आजचा मौसम खूप चांगला आहे.
मी अशी
काय?
आजचा मौसम खूप चांगला आहे,
जास्त जोरात नाही, जास्त
हम्म.
मस्त पावसांचा.
जोरात हवा होती. सो गाईज,
आणि इथं
एक एक जण बोला.
जास्त जोरात हवा होती तर मी अशी धरून बसलेली ना, तो आपोआप आपोआप पाऊसच आला, मला समजलंच नाही हवेमध्ये.
तू पूर्ण भिजली होती ना? पण भारी वाटते, मौसम मस्त झाला एकदम. मातीचा, मगाशी मातीचा पण एवढा भारी वास सुटलेला ना, पहिली माती भिजलेली.
हा,
इकडे बस हो ना मामा.
म्हणजे
मी एवढी, मला एक तास लागतो, मी रेडी होते, पण मामाचा असा टाइमपास असतो नेहमी. मी बाहेर निघते तरी मामा सांग मामा ना.
मामा तुम्ही दरवेळेस लेट का करता?
माऊची सगळी तयारी मलाच करावी लागते.
माऊची मेकअप करायला येता नाही तुम्ही, माऊची सगळी तयारी.
पंकज मामा बॉय कधी गर्लची मेकअप नाही करत.
हा ना, चला.
चलो, तू मामाला हेल्प केली, व्हेरी गुड. चलो लाईट लगाव.
I am ready.
आमची ना जेव्हापासून ही हवा चालू झाली 2 दिवसापासून लाईटीचा खूप प्रॉब्लेम होतो.
आता मला वापस पंकज मामा घेणार.
नशीब इन्व्हर्टर आहे, त्याच्यामध्ये चालून जात.
पंकज मामा मला खांद्यावर उचलून नेणार.
ए नाही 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 नाही, no
नेणार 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 नेणार.
no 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 no.
सो गाईज, शोना गाडीत असते ना, गाडीच्या मागे कुत्र भुंकतात तरी घाबरते.
अशी पकडून
<laughs>
मला आता काय बोलायचं?
सोना अशी आहे का?
नाही, मी अशी आहे.
ओके.
आणि दीदी अशी आहे.
हे का ग?
धांदल नुसती धांदल.
जशा आतमध्ये घुसलं दोघी वेळ हात सोडलं दोघांचं.
दोघे हात सोडलं धांदल.
ती कुठे गेली ती?
चलो. अशा असे डायरेक्ट घेऊन येतात, हे डायरेक्ट घेऊन येतात.
गोव्याला जायला होतील.
पंकज मामा, पंकज मामा, अरे हो थांब, घे पकड असं.
गोवाला, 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 गोव्याला भेट.
गोव्याला, गोवाला.
चला पटापट पटापट पटापट. सेल सेल सेल, पंक्ती सेल, पंक्ती सेल्स.
अशी अटकवते.
नको. आमची शॉपिंग झाली आणि पोचलो आम्ही खारघरला हल्दीला.
आणि अर्धा रस्त्याला आपल्याला
प्रणय मामा घ्यायला
अर्ध्या
मग आता
आलाय.
रस्त्याला काय?
भाजी आले तर मग
<laughs>
अर्ध्या रस्त्याला काय?
मी मावच्या टीममध्ये
मम्मीचा येते तुला येतात ना.
मम्मीचा येतात. <laughs>
चलो.
बॅग
सो चलो.
तुमच्याकडे आल्या कधी आल्या या?
काल हा.
काल आल्या का? मी त्या दिवशी आणत होतो ना तुला, माऊ बोलत होते आणायला पाहिजे होता तुला.
<laughs> मग
तेव्हा आम्ही गेलतो बघ माऊला कार्ड द्यायला, तेव्हा
कारण की आम्हाला उद्या मालला जायचे.
<laughs>
आंब भरले डोक्यान भरले ना तिथे त्या दिवशी.
हो काय काय ग?
नाही, मामाला आंबे पडले, जालीत पडलं, जालीतून
चला आता हळदीतली मजा बघूया आपण.
कालची मी घेईन.
काढला
काडींशी उतरल्या उतरल्या पाऊस चालू झाला, लगेच प्रणयनी जुगाड.
दुकानवाल्यांची सेटिंग
<laughs>
मला पाहिजे.
साईड आहे, तुला नाही मेकअप वालीला द्यायला लागत.
हे गप या, नॅचरल ब्युटी आहे.
अरे मग देव, अरे दे तू. माऊ कशी राहिल?
सोनं सोनं मामाकडे दे, मामाकडे, मामाकडे.
माऊ कशान राहिल मग?
दे दे मामाकडे दे आणि
माऊ कशी राहिल मग?
मामा मामा आपल्याला पकडेल.
माऊला पण दे. आम्हाला कशी पण मागवा, कधी पण भिजवा.
हा. गप बसा, गप बसा. माझी पण नॅचरल ब्युटी आहे, फक्त
चला चल
माझी पण नॅचरल ब्युटी आहे.
माझी साडी. हा काय ग तुमच्या एरियाने एवढी ट्रॅफिक प्रणय?
करशील काय आता? हल्दीलाच पाहुणे आहेत तवरी आल्या.
<laughs> तो आता बँडचा आवाज तर तुम्हाला येतच असेल. आणि आम्ही कर ना बंद कर. आम्ही पोहोचलो हल्दीत. ऍक्च्युली खाली पण बसलो, खाली पण बसलो आणि आलो प्रणयच्या इथे.
माऊ,
आणि प्रणयच्या इथे गणपती नाही येऊ दे, कधी पण येऊ दे, त्याची सोय हटकेच असते. आता पण त्याने
माऊ,
चिंगपॉंग का काहीतरी डिश नाही, मला पण नाही माहिती.
काय काय
चिंगपॉंग का काहीतरी डिश नाव, वेगळी डिश आहे, स्वीट लागतं ते.
अच्छा अच्छा, भारी लागलं पण मी खाल्ला थोडासा.
हिने काय आयडिया केली माहितीये का? हॉटेलात ती डिश गेले ना, एक कंटेनर भरून 500 रुपयाला भेटते.
हा
मी 4 कंटेनर 2000चा होता ना, 1 किलो चिकन घेतला, हॉटेलवाल्याला 100 रुपये दिलं, बनवून घेतला.
हा <laughs> स्ट्रॅटर्जी. <laughs>
वलकीच आहे ना तो हॉटेलवाला, बनवून देतो, म्हणणार तर कोण बनवून नाही देणार.
हा हा हा.
ओ वाव,
माऊ,
काय
छोट्या पोरांना रेडबुल देतो मामा.
बाबा मामा
भेटू ना खाते हाताने.
तो काही मामाला आम्ही रेडबुल पिणार आहोत.
तुला ना रेडबुल? <laughs>
का बोलले ना ना.
रेडबुल नाही,
मग थंडा.
हा थंडा.
मग सांग प्रणय मामाला.
बस तू पण.
तर बघू शकता भक्ताईचे फॅन्स किती भेटलेले.
ए बाबा काय करते?
हवा काय बघ इथून आवाज येतो.
तिला मॅगी फोडायला सांगितली, ती बुक्क्या मग बुक्क्या. चलो आम्ही हल्दीतून घरी आलो आणि आम्हाला तिघींना पण भूक लागली.
अरे मी फोडला नाही बघ.
काय झालं तो बघू
नाही बघ.
मॅगी फोडते.
तुम्हाला आता नीट साफ दाखवते मॅगी कशी गोल गोल असेल आता.
कशी.
बघा.
आणि दीदी आम्हाला दीदीच्या हातची स्पेशल मॅगी खायला देणार आहे. कारण हा
रात्री बघ आता मी कसं
तो काय?
रात्रीचे 12 वाजलेत आणि आम्ही तिघी पण आमची टीम आहे आणि आमची टीम अशी आहे.
चुरकंडा करून. गाईज मी चुरकंडा केले बघा.
अरे बाबा,
चुरकुंडा. हॅलो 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 सोना, दीदी बनवते ना, तू मध्ये मध्ये हात नको घालू, ओके?
मसाला काढला का पहिले? मला मसाला टाकायचे.
अरे बाबा, मसाला मसाला
अरे हा, मी सीझर देऊ का तुला?
मसाला मसाला मसाला. हा काढ, येऊ काढलंय ना त्या.
पॉकी देऊ फोडायला?
हा दे ना माऊ.
हा मी सीझर आणते. हा सोना, तोपर्यंत तू व्लॉग घे, ठीक आहे?
मला
असं वरती हात ठेवला ना काय? हा हात लाव
ये
हात लाव बघ.
ई बाबू, काय चाललंय तुझं? रात्रीचे किती वाजले?
12 12.
रात्रीचे 12 वाजले दीदी. सो काय, रात्रीचे 12 वाजले. आता इथं मॅगी मॅगी खायचे यांना.
सोने,
सीझर बाबा.
यांना म्हणजे दीदी सोना ना मॅगी खाणार? हा सोनाला नाही आवडत मॅगी.
नाही, मी खाणार. नाही, मला आवडते मॅगी. बघ कशी.
माझी दीदी बनव. बाबा दीदी याची वाफ येईल ना, एवढूस घेतला.
मी घरी घरी मॅगी बनवते ना तर मीच.
हो मीठ टाकलं का? मीठ टाक थोडस. मॅगी बनवणारी त्याच्यात मीठ नाही टाकत, विसरते.
ना, मी मीठ नाही टाकत मॅगी.
नाही का? थोडंसं टाकायचा.
एवढा?
बाप, एवढंच थोडस टाकतात.
टाकू मसाला?
हा, टाक.
टाक टाक, मला चाटायला पाहिजे.
ये आवरे घे.
अरे, मसाला चिपकलाय का? ओला.
चला, आपण आता मॅगी झाल्यावर दाखवूया.
याच्यासाठी Bye bye.
Bye bye no. Maggi कशी होते ते दाखवायला नको.
आता मी तोपर्यंत ये का
माझं झाड बघा किती मस्त झालंय.
मग
मसाला
कसा हा ते मांडत.
मोडला. मस्त होत, मस्त होतो, आता मोडला तो.
येस, इकडे बघा कसं गुप गुप झालंय.
मँगोचा सीझन आले, पावसाचे मँगोचा सीझन येतात.
तर मँगोचा सीझन चालू झाला, तर आम्ही उद्या ब्लॉगमध्ये बनवणार आहेत. उद्या घरी आल्यावर आम्ही बनवणार आहेत मँगो ज्यूस आणि मामाने बनवलेली मँगो मस्तानी.
मस्तानी. येस.
बघू कसा आहे मसाला, बघू कसाला मसाला.
ये हावरे.
देतो अख्खा तुझी.
तिखट आहे, तिखट आहे. कशी झाले चला, कशी झाली मॅगी?
चेक पण नाही केली.
मग कर, कशाला थांबले अजून?
मस्त नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे. मी खाऊन बघते, बघू टेस्ट.
नॉर्मल पेक्षा असे जरासा.
नॉर्मल आहे ना?
परफेक्ट दीदी, एकदम परफेक्ट केली आहे. Very good.
मला पण.
व्हेरी. तुला का मॅगी फोडली म्हणून? हा.
अरे माऊ, मला फ्रेंच फ्राईज येतो बनवता, मला फ्रेंच फ्राईज येतो बनवता.
मला पण, मला पण. खोटी खोटी खोटी.
खरंच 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 खरंच.
उद्या बनवणार? ओके.
पटेटो आणायला लागतील.
आहेत पोटॅटोज. ओके.
पहिले त्याचे छिलके काढायचे, मग त्याला मग
नाही नाही, ती उद्याच सांग जेव्हा बनवशील तेव्हा. ओके.
उद्या सिक्रेट बनवणार आणि नेक्स्ट नवीन ब्लॉग मध्ये उद्या तुम्हाला बघायला लागल.
येस. सो चलो, आता आम्ही ब्लॉगचा एंड पण इथेच करतोय. पुन्हा भेटूया.
मी करीन, मी करीन, मी करीन.
हां, पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
Bye bye Bye.
तोपर्यंत bye bye.
मी करीन. लाईक करो, सबस्क्राईब करो. याच्यासाठी बाय bye.
Bye bye.